आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाल बहादूर विद्यालयामध्ये योग दिन साजरा. लाल बहादूर शास्त्री विद्यालयामध्ये आज दिनांक 21 जून 2025 रोजी 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. लालबहादूर शास्त्री विद्यालयाचे कार्यवाह श्री शंकररावजी लासुने हे कार्यक्रमाचे अध्यक्षपदी होते. सेवानिवृत्त शिक्षक श्री पटणे सर ही यावेळी उपस्थित होते. पतंजली मुनी, लालबहादूर शास्त्री व विद्येची देवता सरस्वती देवीच्या पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्राचार्य श्री संजयजी कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शंकरराव लासुणे यांचे स्वागत केले. त्याचबरोबर योगशिक्षक प्राध्यापक चामले सर यांचा सत्कार श्री लासुने सर यांनी केले. तसेच श्री पटणे सर यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी योगशिक्षक प्राध्यापक चामले यांनी श्री शंकरराव लासुणे व संजयजी कुलकर्णी यांना योगसाधना काळाची गरज हे पुस्तक भेट दिले. गायत्री मंत्राने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पतंजली योग समितीचे सचिव प्राध्यापक श्रीराम ज्ञानोबा चामले यांनी विद्यालयातील चिमुकल्यांना योगाचे धडे दिले. योग साधना मानवी जीवनामध्ये किती महत्त्वाची आहे याबद्दल त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी श्री पटणे सर यांनी योग साधनेचे महत्त्व तसेच विद्यालयातील विद्यार्थ्यांशी असणारी शिस्त याबद्दल कौतुक उद्गार काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ शोभा नेत गावकर यांनी केले. विद्यालयातील सर्व चिमुकल्यांनी अतिशय सुंदर योग साधनेचे धडे घेतले. आभार प्रदर्शन सौ संगीता लोखंडे यांनी केले. शांतीपाठाने कार्यक्रमाचे सांगता झाली.